पुण्यातील हडपसर येथील स्पंदन ऑटिझम सेंटर आणि थेरपी सेंटर येथे जागतिक अपंग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ऑटिझमच्या विद्यार्थ्यांनी विविध गेम आणि कार्यक्रम सादर केले. यावेळी स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटरच्या अध्यक्षा माधुरी गाडेकर, उपाध्यक्ष पांडुरंग गाडेकर, ममता डुंगवाल, रुचिता जाधव, जया जाधव, उषा डिसुजा, शारदा दरंदले आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी मान्यवरांची भाषणे झाली. या स्पंदन ऑटिझम अँड थेरपी सेंटर येथे स्पीच थेरपी, समुपदेशन, लेखन कौशल्य, behaviour skill, art and craft आदी प्रकारचं शिक्षण दिलं जातं. तसेच 18 ते 40 वयोगटातील व्यक्तींना व्यावसायिक प्रशिक्षणही दिलं जातं. सध्याच्या धावपळीच्या आणि लाईफस्टाईलमुळे अनेक ऑटिझमग्रस्त मुले जन्माला येत आहेत. त्यामुळे याबाबत जनजागृती व्हावी तसेच पालकांनाही त्यांना सांभाळणं सुलभ व्हावे यासाठी स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटरतर्फे जागतिक अपंग दिनानिमित्त जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. ऑटिझम एक अशी अवस्था असते की त्यातून मुलांना बाहेर काढण्यासाठी थेरपीची मदत होते. अनेक मुले या आजारातून मुक्त झाली आहेत. तरी ज्या कुटुंबामध्ये आणि घरामध्ये ऑटिझमग्रस्त मुले असतील तर त्यांनी हडपसर येथील स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटर, वैभव टॉकीजच्या मागे, PMC school 32 number जवळ येथे 7350012576 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन स्पंदन ऑटिझम आणि थेरपी सेंटर संस्थेतर्फे करण्यात आलं आहे.
अलग अलग टाइप के बच्चे रहते हैं, प्रॉब्लम्स आती है बच्चों में काफ़ी, जो भी मेंटली डिसेबल बच्चे रहते हैं, कईयों का अटेंशन का प्रॉब्लम होता है। और आजकल जो बीमारी बढ़ रही है वो काफ़ी है ऑटिज़म, ADHD और ID। तो ये जो बच्चे हैं हम इन लोग को हैंडल करते हैं यहाँ पे रेमेडियल टीचिंग्स के थ्रू और ट्रेनिंग्स के थ्रू, थेरेपीज़ के थ्रू उनको एक नॉर्मल लाइफ हम देना चाहते हैं। उनको संभालने में ये दिक्कत आती है, एक तो हर बच्चा अलग अलग है, तो हम ये नहीं बोल सकते कि सारे बच्चों में सेम प्रॉब्लम्स रहती हैं, बट हाँ ये लोग कम्युनिकेट नहीं कर पाते, बात नहीं कर पाते हैं और हाइपर एक्टिव रहते हैं बहुत ज़्यादा, तो उनको फिर हमें अकॉर्डिंगली फिर उसके अकॉर्डिंग हमको मैनेज करना पड़ता है। पहले उनकी हाइपर एक्टिविटीज़ को रिड्यूस करना पड़ता है और उनके अटेंशन पे काम करना पड़ता है। आफ्टर that धीरे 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 हम उनकी स्पीच और इन वाले पार्ट्स पे हम लोग वर्क करते हैं।
या मुलांच्या शारीरिक दृष्टिकोनातून OTPT आमच्याकडे आहे आणि सीझनेबल म्हणजे आपण म्हणूया की दिवाळीमध्ये पणत्या रंगवणे, मेणबत्त्या तयार करणे, छोटे छोटे इन्व्हलप तयार करणे, कागदी पिशव्या तयार करणे, म्हणजे ज्या ही मुलं म्हणजे कंटिन्युअस जी घरामध्ये बसलेली असतात या मुलांना काही ना काहीतरी छोटंसं म्हणजे एक आपण म्हणूया हाताला मुवमेंट म्हणा किंवा शरीराला मुवमेंट म्हणा की मी काहीतरी करतोय बाबा, मला 10 रुपये 20 रुपये ही कमवण्याची जे किंवा आपण म्हणू काही या बऱ्याचशी मुलं असं असतात, आईवडिलांना पण अपेक्षा असते की आपलं मूल काही ना काहीतरी करतंय, म्हणजे आईवडिलांनाही दाखवण्यासाठी बरं वाटतं, हा मुलगा माझ्या शाळेमध्ये इथे जातोय आणि हा असं असं करतोय. ही जी उत्सुकता असते या मुलांच्या करण्यासाठी या गोष्टीसाठी आम्ही या पालकांना आव्हान करतोय की तुम्ही आमच्या शाळेशी संपर्क करा आणि आम्ही तुमच्या मुलांचा जो काही म्हणजे आपण म्हणू इश्यू आहे की तो घरामध्ये चिडचिड करतोय, घरामध्ये सगळ्यांना त्रास देतोय, तर त्याला एक प्रकारचा आपण म्हणू छंद जोपासण्यासाठी तुम्ही आमच्या शाळेशी नक्की संपर्क करा.
तर यामध्ये येणारी मुलं autism, slow learner, autism, slow learner, ADHD आणि लर्निंग डिसेबिलिटी अशा प्रकारची मुलं येतात. या मुलांना बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, जसं की शैक्षणिक उपक्रम आहे, जसं की थेरपी आहे. तर ह्या सगळ्या सुविधा आपण ह्या मुलांना देतो. आणि आपल्याकडे येणारी जी मुलं आहेत यांना speech therapy, occupational therapy, physiotherapy, remedial therapy, behaviour therapy ह्या सगळ्या गोष्टी आपण एकाच ठिकाणी देतो. नंतर ज्या मुलांना शैक्षणिक संदर्भात जे काही समस्या येते, जसं की डिसग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया, तर या मुलांना आपण 1 to 1 ratio शिकवतो आणि मुलांची जे काही अडथळे निर्माण होतात शिक्षणासंदर्भात, तर आपण त्या मुलांना त्याच्यातून बाहेर काढतो. तर मी सगळ्या पालकांना असं आवाहन करू इच्छिते की नॉर्मल शाळेमध्ये त्यांची मुलं असतात, तर तिथं या मुलांना ज्या काही समस्या येतात शैक्षणिक अभ्यासक्रमाबाबत, तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या शंकांचे निरसन नक्की करू याची मी तुम्हाला खात्री देते.
या शाळेमध्ये आपण एकदा अवश्य भेट द्या. ज्या शाळेमध्ये आपले वाढदिवस असतील, इतर काही तुमचे फंक्शन्स असतील, ते या मुलांसमवेत तुम्ही या ठिकाणी साजरे करा. तसेच आपली ही जी संस्था आहे, रजिस्टर संस्था आहे. तुम्हाला इन्कम टॅक्ससाठी तुम्ही जर देणगी दिली संस्थेला तर ती त्या ठिकाणी तुम्हाला इन्कम टॅक्ससाठी त्या ठिकाणी धरता येईल. त्याचप्रमाणे या विशेष मुलांच्या शाळेमध्ये इतर सर्व प्रकारचे त्या मुलांना जे घटक लागतात, उपघटक लागतात, ज्या खेळणी लागतात, जे स्पर्शज्ञान आहे, या फिजिओथेरपी आहे, या सर्व गोष्टीचं सखोल असं या ठिकाणी ज्ञान दिलेलं जातं. या ठिकाणी वेगवेगळ्या स्पेशलिस्ट शिक्षक या विशेष मुलांच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत असतात. माझी पत्नी सौ माधुरी पांडुरंग गाडेकर या संस्थेची ती मुख्य विश्वस्त आहे आणि संस्थापक आहे. तिने आपला गव्हर्मेंट जॉब सोडून या ठिकाणी या मुलांच्या भल्यासाठी, त्यांच्या कार्य करण्यासाठी पूर्णपणे वाहून घेतलेला आहे. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये 33 वर्ष सेवा करून आज मी माझ्या पत्नीला या ठिकाणी योग्य प्रकारे साथ देत आहे. मी सर्वांना विनंती करतो की या आपल्या परिसरामध्ये चालणाऱ्या शाळेसाठी आपण यथोचित आपल्या परिपूर्णपणे या ठिकाणी शाळेला मदत करावी ही नम्र विनंती. तसेच आपले वेगवेगळे प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी होणारा वेगळा खर्च तो तिकडं न वाया घालवता या मुलांच्या कल्याणासाठी आपण या ठिकाणी समर्पित करावी अशी मी नम्र विनंती करतो.